लाडक्या बहिणींनो आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत सगळीकडे लाडक्या बहिणी लाडके भाऊ सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पहिल्या फटक्यातच सांगून टाकतो कोई माने या ना माने सांगोल्यात वन अँड ओनली आनंदा भाऊ माने बापू बरोबर आहे दुसरे कुठं बघायचा विषयच नाही बापूनी काम सोपं केलंय सगळे धनुष्यबाणच दिलेत धडाधड धडाधड धनुष्यबाण बटन दाबोन आनंदा माने आणि त्यांचे सर्व सहकारी पूर्ण टीमला आपल्याला दोन तारखेला मतदान करायचं आणि एवढा क्राऊड आहे एवढा लाईव्ह म्हणजे सगळे पेटलेले लोक आहेत सगळे चीड आणि आग आहे संताप आहे मनांमध्ये आणि एवढे जर बाहेर निघाले आणि दोन तारखेपर्यंत आपण असेच काम करत राहिला तर सगळ्यांच्या समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही मला अनुभव आहे निवडणुकीमध्ये मी अनेक प्रचार केलेत आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही वरती पण आहे तिकडं तिकडं पण आहेत पार तिकडं नजर पोचत नाही तिथपर्यंत सगळं ऍडजस्टमेंट करायची काही गरज लागली नाही तर खुर्च्या बिरच्यांची इतर लोकांना लागते ना आणि सगळे जे आले ते सगळे बापूच्या प्रेमापोटी आले कुणाही भाड्याने घेऊन आलेलं नाही आणि म्हणून सांगोल्याचा विचार पक्का आहे आणि सांगोल्याचा विकासाचा एकच निशान आहे ते म्हणजे शिवसेनेचा धनुष्य बा शहाजी बापूंमुळे सांगोल्यात कधी नव्हे एवढा विकास निधी बघितला आणि मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस बापू कागद घेऊन यायचे आणि मी धडाधड मंजुऱ्या द्यायचो बापू बरोबर आहे ना तर बापू स्वतःचं काय काम कधी घेऊन आले नाही या भागातल्या जनतेचीच कामं त्यांनी आणली बापूंच्या पाठपुरावामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा महामानवाचा पुतळा उभा राहिला त्याचं अनावरण केलं आणि आपल्या जीवन सत्कारणी लागलं असा भावना प्रत्येकाची झाली इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे त्याला पैसे दिले ना दिलेत ना दोन कोटी दिलेत, दिलेत, दिलेत म्हणतात सजावटीला मला आठवतो एकदा मी चाललो होतो तर मी बापू सांगितलं विमानात बसायच्या आधी तुमच्या हातात ऑर्डर येईल कितीची आली होती पन्नास लाख रुपये विमानात बसायच्या आधी मी बापूंच्या हातात रिलीज ऑर्डर पाठवली होती बाप हे काम आपला नो रिजन ऑन द स्पॉट डिसिजन बापू खरं म्हणजे बापू एक आगळा वेगळा माणूस आहे आणि त्यांनी जे काय पोट तिडकीने सांगितलेलं आहे हे त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितल्या मनातल्या भावना बोललेत ते मला आठवत आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेले आणि त्यांना आजार सांगितला दुर्मिळ आणि म्हणाले लवकर तुम्ही हे करून घ्या म्हणाले लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे त्याचं काम करतो मी आहे ऑपरेशन पुढे ढकला म्हणजे जीवावर बेतलेलं जीवाशी खेळण्याचं काम बापूंनी लोकसभेच्या निवडणुकीत केलं आणि महायुतीच्या उमेदवाराला इथून पंधरा हजाराचा लीड दिला ना तुम्ही पंधरा हजाराचा लीड दिला असा बापू आहे म्हणजे आधी लगीन कोंडाण्याचं मग माझ्या रायबाच अशा बापूचा काही मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल पण तुमच्या माग हा एकनाथ शिंदे उभा आहे आणि बापूकडे श्रद्धा सबुरी आहे आणि बापू हा लोकांमधला आहे बापू हळवा आहे त्याला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळे जे काय लोक आहोत ते लोकांना मदत करणारी लोक आहोत सर्वसामान्यांची दुःख वाटून घेणारी लोक हो। आहोत आणि बापू पण एक तळागाळातला कार्यकर्ता बापूने बापूना एवढंच मी सांगतो सत्य परेशान हो सकता है। लेकिन पराजित नहीं हो सकता उत्तमराव जानकर यांनी देखील काय काय सगळे प्रसंग सांगितलेले आहेत आता बापू उत्तमराव जानकर पण तुमच्या साथीला आहे त्यामुळे एक से साथ साथ में हात बढ़ाते आगे बढो आणि मी एवढंच सांगतो की जे काय चित्र आहे हे पाहिल्यानंतर दोन तारखेला मतपेटीमध्ये सगळे धनुष्यबान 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 दिसल्याशिवाय राहणार नाही आणि तीन तारखेला विजयाचा विजयाची पताकी पताका इथं फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो हाय हाय माझ्या लक्षात बापू गुवाहाटीला होते काय ते झाडी काय ते डोंगर आसामचे ब्रँड अम्बेसेडर झाले होते आणि त्याचा फायदा त्यांना झाला कितीतरी बिल्डरच्या जाहिरातीमध्ये मी बघितला हायवेला बापूचं डायलॉग आणि आता बापूचं डायलॉग काय काय ते मतदार काय तो विजय आणि आता तिकडे डोंगर दरी तुम्हाला दिसली पण इथं शिवसेनेचे मतदार यांनी विजय मिळवून दिलेला तुम्हाला दिसेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की बापूंनी केलेला त्याग बापूने केलेला जो काही विकास बापूने आणलेले पैसे या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवा शेवटी विकासावर भर देणारे आपण लोक आहोत मला आठवत आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झालो एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला सर्वसामान्य माणसाची गरिबीची परिस्थिती काय असते त्याची जाणीव मला आहे आणि म्हणून पहिला निर्णय आम्ही घेतला माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक लोकांनी विरोध केला कोर्टात गेले पण तुमचा लाडका भाऊ त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत होता आम्ही मंजूर केलं आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आता काही लोक का आपोआप पसरवत लाडकी बहीण बंद होईल पण मी सांगतो हा तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही पद येतात जातात पुन्हा येतात सत्ता येते जाते पुन्हा येते बाळासाहेब सांगायचे सत्ता येते जाते पण एकदा नाव गेलं की परत येत नाही आणि ते नाव जपण्याचं काम तुमच्या शाजी बापूंनी केलं याचा मला सार्थ अभिमान आहे आपण किती कामं केली म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी उपस प्रकल्प उभारण्यासाठी दीड हजार कोटी रुपयांना मान्यता दिली ताकारी म्हैसाळ अशा दोन स्वतंत्र उपसा सिंचन केल्या मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाला आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयांना कामांना मान्यता दिली जिल्हा परिषदेच्या कोळा गटात घेरडी गटात आजपर्यंत कुणी दिले नाही एवढे पैसे दिले आणि इथं सांगोली शहरासाठी नव्वद कोटी भुयारी गटार वंदे मातरम चौक ते मिरज रोड बायपा अकरा कोटी सांगोला प्रशासकीय कार्यालय पंधरा कोटी मुस्लिम समाजासाठी इतगा साडेचार कोटी बाबासाहेबांचं तर मी बोललो मागा समुद्रा आणि त्यालाही दोन कोटी किती आहे व्यापारी संकुल अठरा कोटी शिवाजी महाराज सुशोभीकरण दोन कोटी अहि राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृह चार कोटी सांगोला नवीन प्रशासकीय भवन तीन कोटी विविध जाती धर्माच्या बांधवांसाठी समाज मंदिर तेरा कोटी आठवडा बाजार दीड कोटी सांगोला शहर वाडी वस्त्यांच्या विविध रस्त्या दहा कोटी कधी घेतले एवढे तुम्ही आणि आता आचारसंहिता संपता संपता नगर विकास विभागाकडून रस्त्यांसाठी ऐंशी कोटी रुपयाची मागणी केली आहे ती देणार ते देना शेवटी विकासाला चालना देण्याचं चा काम आपण केलंय आणि म्हणून मला आठवतंय मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय आपण घेतले अनेक कल्याणकारी योजना केल्या लाडकी बहीण तर केली लेख लाडकी लखपती योजना केली मध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींचं उच्च शिक्षण आपण शंभर टक्के मोफत केलं शेतकरी सन्मान योजना आपण केली वयोश्री योजना पण केली किती योजना केल्या माझ्याही लक्षात नाही मुख्यमंत्री सहायता निधी मने मध्ये साडेचारशे कोटी रुपये साठ ते सत्तर हजार रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम तुमच्या या एकनाथ शिंदेने केलं कधी या हाताचं दिलेलं या हाताला मी कळू दिलं नाही आणि म्हणूनच जे अडीच वर्षात आपण काम केलं माझ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी शेतकऱ्यांनी महायुतीमध्ये एवढा महायुतीला विधानसभेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस जागा मिळाल्या नव्हत्या त्या जागा तेवढ्या जागा मिळवून दिल्या उत्तमराव बरोबर आहे ना उत्तमराव विकास बघून डेव्हलपमेंट बघून शाजी बापूंची तुमची दोस्ती झाली आहे तुमची दोस्ती मनापासूनची आहे त्या स्वार्थ नाही काय आणि म्हणून मी एवढंच सांगे आता काहीतरी अठ्याहत्तर कोटीची वैशिष्ट्यपूर्ण योजना पण आहे का आपली आणि ड्रेनेजची सत्त्याण्णव कोटी जेवढ्या योजना असतील बापू तुम्ही काम करा आणि मागणी करा आणि सांगोल्याच्या विकासाचं जे तोरण शाजी बापूंनी लावलं आहे ते पूर्ण करणं हेच आमचं धोरण आहे हेच आमचं धोरण आहे दुसरं नाही आणि म्हणून उमेदवाराच्या बाबतीमध्ये तुम्ही बोललात सगळा इतिहास आपण काढलेला आहे त्याच्यामध्ये मी काही जाऊ इच्छित नाही पण आपल्याला एवढंच सांगतो की कल्याणकारी योजना आपण केल्या आणि सांगोलाकरांच्या आयुष्यामध्ये आमची एवढीच इच्छा आहे जी उर्वरित कामं आहे ती देखील केली पाहिजे पण बापूचा जो काही तुम्ही फसवणार किती एकदा दोनदा पण आता बापूला फसवू शकत नाही ही जनता जेवढी जनार्दन इथं उपस्थित आहे ती तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मी पायाला भिंगरी लावून अडीच वर्ष फिरलो महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना भेटलो सर्वसामान्य लोकांच्या बरोबर संवाद साधला शासन आपल्या दारी आपण घेऊन आलो शासन आपल्या दारी हा जी काय संकल्पना आहे काय योजना पहिल्या नव्हत्या लाभ पहिले नव्हते लाभार्थी पहिले नव्हते होते पण कटकट नको फेरफटका नको चक्रा नको म्हणून लाभार्थी सोडून द्यायचे मग आम्ही शासन आपल्या दारी लोकांच्या दारी शासन घेऊन गेलो चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला चार कोटी कोणाला टॅक्टर ट्रेलर लडक्या बहिणींना शेतकऱ्यांना सगळ्यांना सगळ्यांना योजना बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात सपून दिसतो तोच त्यांचा आदेश वंदनीय मानून आम्ही काम केलं आणि म्हणूनच या राज्यामध्ये न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं यश मिळालं आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की बापू तुमच्या बरोबर सगळे आपण आहोत आता फक्त तुम्ही जे सांगितलंय या सर्व लोकांना तुम्ही फक्त एवढंच करा दोन तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम कर। दोन करा दोन तारखेपर्यंत मेहनत करा बापू तुमच्यासाठी पुढचं सगळं आयुष्य तुमच्यासाठी पण आला लावतील हा विश्वास मी देतो आणि या ठिकाणी आपला म्हणजे विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचा आणि जोपर्यंत समोरच्यांचा निकाल लागत नाही बरोबर ना